त्यामुळे ठिकाणं महत्त्वाची आहेत. आता ठिकाणं मिळाले, आता मराठी ताकदीनं जाणार आहेत आणि चालायचं पण थोडं आहे आता, कारण मला असं करायचं नव्हतं, मराठी दमवायचे नव्हते. महिनाभर पंधरा दिवस मराठी चालवले, एक महिना चालले, वीस वीस किलोमीटरचं टाकलं आणि तिथं गेल्यावर दमले आणि ॲडमिट करायची वेळ आली. त्यामुळं आता टप्प्याखाली चाललो आम्ही, निवांत चाललो. बारा वाजेपर्यंत चालायचं, जेव्हा सूद होईल तेव्हा. सातला सुरू झाले तर बारा वाजेपर्यंत, नऊला सुरू झाले बारा वाजेपर्यंत, दहाला चालायला लागले तरी बारा वाजेपर्यंत. आणि कोणाला चालायचंच नसेल तर खुशाल गाडीत बसू शकतो, गाडी मागं चालून दे. ते का आपण देवाच्या दर्शनाने चालू म्हणजे पै पै गेल्यावर प्रसन्न होणार आहे. हे कसे धोरणात येत नाही, आपण बरोबर तिथे गेल्यावर धोरणात आणणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी मुक्कामाच्या ठिकाणी जायचं, बारा वाजेपर्यंत चालायचं आणि मुक्कामाच्या ठिकाणी जायचं, खायचं आणि झोपायचं. लोक दमवायचे नाही, लोक टेन्शनमध्ये आणायचे नाही, फ्रेश लोक चालले पाहिजे तिथं पर तिथपर्यंत उड्या हाणू उड्या हाणूस तर अशा स्वरूपाचं आम्ही चाललो आहे आता. पैसे आमचे आहेत कष्टाचे, मराठ्यांचे गावगावातले, गाड्या आमच्या आहेत, लोक आमचे आहेत, मागणी आमची आहे. आणि कोण भेणार आहे? आणि काय काय भेऊन काय करता करता का पोराचं वाटोळ करून घेता का? काय भ्यायच्यामध्ये कर, तुला काय नोंदी करायची, आम्ही मुंबईला जाणार आहे. मुलगा म्हणून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा मुलगा म्हणून निघालो वीस तारखेला, करा काय करायची. अशीच भूमिका सगळ्या मराठ्यांची. आणि मराठी तुम्हाला कळूनच येणार नाहीत कोणाची गाडी आहे आणि कोणाचे पैसे आहेत आणि काय आहेत. आमचे पैसे तुम्ही कोण रे आम्हाला विचारणार आहे? आमचेच पैसे असून आम्हाला कुठून आणले कोण, तुम्ही कोण विचारणार आहे आम्हाला? आमचं आमचं चालू आहे, लोक आमचे आहेत, मागणी आमची आहे, गाड्या आमच्या आहेत, पैसा आमचा कष्टाचा आहे. तुम्ही कोण विचारणार आहे आम्हाला कोण देतोय काय? एक बी राज्यात सापडू शकत नाही कोण देणार आहे. उलट मीच आव्हान करतो प्रत्येक वेळेस, कोणी रुपया द्यायचा नाही म्हणून. आमचेच गोरगरिबांचे पैसे आहेत, कोणाकडून मागायचे नाही. आणि जर कोणी दिले असले एखाद्या उद्योगपतीनं, एखाद्या अमक्यानी तमक्यानी, एखाद्या मंत्र्याने फांत्र्याने, आमदारांनी कोणी तुपल्या माघारी घे, नाही तर बॉम्बलाच नाही आमच्या नावाने दिल ते म्हणून. दुकानदाऱ्या बंद. अरे कोणी येऊन दे, निघालोच आठ वाजता, एकटा असलो तरी निघणार आणि एक लाख असले तरी निघणार आणि दोन तीन करोड असले तरी निघणार. निघालो, झेंडा खांद्यावर टाकला की निघालो.
वीस जानेवारी पहिला मुक्काम मातोरी, तालुका शिरूर. एकवीस जानेवारी दुसरा मुक्काम करंजी घाट, बाराबाभळी. बावीस जानेवारी तिसरा मुक्काम रांजणगाव गणपती. तेवीस जानेवारी चौथा मुक्काम चंदननगर. चोवीस जानेवारी पाचवा मुक्काम लोणावळा. पंचवीस जानेवारी सहावा मुक्काम पंचवीस जानेवारी सहावा मुक्काम वाशी, नवी मुंबई. सव्वीस जानेवारी आझाद मैदानाकडे कूच. आमरण उपोषणाला सुरुवात.
नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी Maharashtracha Pudhari.